लोकसभा निवडणुकीसाठी सर्व पक्षांनी कंबर कसली आहे. अशातच सत्तेत असलेल्या भाजपने पहिली उमेदवार यादी जाहीर केली. भाजपकडून 195 उमेदवारांच्या नावांची यादी जाहीर करण्यात आली आहे. या यादीत भाजप पक्षातील हाय प्रोफाईल नेत्यांसह कलाकारांची उमेदवारी जाहीर करण्यात आली. महाराष्ट्रातील भाजपचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे नाव या यादीत नसल्यामुळे आता विरोधकांकडून भाजप पक्षावर निशाणा साधण्यात येत आहे. तर दुसरीकडे अशीही चर्चा सुरू आहे की Nagpur Loksabha मतदारसंघात काँग्रेस नितीन गडकरी विरोधात कोणाला उमेदवारी देणार? दरम्यान राजकीय वर्तुळात सध्या जागांचे वाटप, उमेदवारांची निवड, संघटना मजबूत करणे या सर्व मुद्द्यांवर चर्चा होत आहे. अशातच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात आल्यास त्यांच्या विरोधात नागपुरातून उमेदवार कोण? गडकरींच्या विरोधात काँग्रेस पक्ष कोणाला मैदानात उतरवणार? आणि काँग्रेसच्या नेत्यांनी गडकरी विरोधात निवडणूक लढल्यास नकार दिल्याचेही असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. अशातच महाराष्ट्रातील राजकीय वातावरणात तापत आरोप प्रत्यारोपांची फैरी झडत आहे. तर दुसरीकडे शिवसेना नेते उद्धव ठाकरे यांनी शुक्रवारी एका जाहीर सभेत नितीन गडकरी यांना भाजप सोडून महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवण्याची खुली ऑफर दिली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भाजपने उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. यात पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह यांची नाव आहेत. मात्र भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं नाव यादीत नसल्याने राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. विरोधकही या मुद्द्यावर भाजपवर निशाणा साधताना दिसत आहे. भाजपने ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते त्या कृपाशंकर सिंह यांचंही नाव भाजप उमेदवारांच्या यादीत आहे. पण महाराष्ट्रात भाजपचा पाया मजबूत करणारे नितीन गडकरींचं नाव यादीत नाही. यावर ठाकरे म्हणाले, गडकरी भाजप सोडून आम्ही तुम्हाला महाविकास आघाडीतून निवडून आणू. दिल्ली पुढे महाराष्ट्र कधीच झुकलेला नाही. महाराष्ट्र काय आहे ते आता दाखवा. असो, संजय राऊत यांनी मोठा दावा केला आहे की नितीन गडकरींचे तिकीट कापून त्यांचा काटा काढून Nagpur किंवा पुण्यातून लढण्याचा पंतप्रधान मोदींचा विचार आहे. उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस एकत्र येऊन 40हून अधिक जागा जिंकत आहे, म्हणून मोदींना महाराष्ट्रात आणून निवडणूक लढवण्याची गरज घातली जात आहे, असं संजय राऊत म्हणाले.
Nagpur शहरातील 38 नेत्यांनी आगामी लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त करणारे अर्ज सादर केले. निवेदन देणाऱ्यांमध्ये प्रफुल्ल गुडधे, राष्ट्रीय सचिव नितीन कुंभलकर, नयना झाडे, रमण पैगवान, गजराज हातेवार, अण्णाजी राऊत आदी बड्या नेत्यांचा समावेश होता. मात्र काँग्रेस कोणाला रिंगणात उतरवणार याकडे सर्वांचं लक्ष वेधलं आहे. आता गेले काही वर्षात Nagpur शहरात भाजपचा वर चष्मा पाहायला मिळाला असून गडकरी यांच्या विरोधात काँग्रेस पक्षाकडून कोणाला उमेदवारी देण्यात येणार याकडे सर्वांचं लक्ष वेधलं आहे. येत्या लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाकडून उमेदवार निवडण्यासाठी तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. पक्षाकडून Nagpur Lok sabha मतदारसंघातून निवडणूक लढविण्यास इच्छुक असलेल्यांकडून पक्षाचे अर्ज मागवले आहे. तुम्हाला काय वाटतं, काँग्रेस विरोधात गडकरींना निवडणूक लढण्याचा चान्स मिळणार का? कमेंट करून नक्की कळवा.